किल्ले मच्छिंद्रगड गरगांचं भव्य दिव्य मैदान. सकाळपासून या ठिकाणी सुंदर असं मैदान पार पडलं. कुठल्याही प्रकारचं विघ्न नाही, निर्विघ्न या ठिकाणी मैदान पार पडलं. आजच्या मैदानामध्ये जवळजवळ 185 बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला. 6-6 31 गट पळाले, 186 6-6 31 गट पळाले. 7 सेमी झाले या ठिकाणी, 5-5 6 सेमी आणि 4 या ठिकाणी 1 सेमी पळाला आणि फायनलसाठी 7 गाड्या पात्र झाल्या. फायनलचा निकाल या ठिकाणी सगळ्यांनी ऐकायचा. हलगीवाले, हलगीवाले तर थांबा जरा. अय हलगी थांबा.
महेश शिंगण त्यांच्या पाठीला माती लावा.
ए थांब जरा. मच्छिंद्रनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं आजचं भव्य दिव्य मैदान. आजच्या मैदानातील 7व्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 7 वर नवली गाडी स्वामी समर्थ बादल फॅन्स क्लब दुदंडी या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. Badal fans club Badal group दुदंडीकरांचा आदत किंग बादल आणि त्याच्यासोबत पप्पू शेठ मोरे अमरापूर हरण्या बाजा ग्रुप अमरापूरकरांचा हरण्या. सुंदर अशी गाडी पोहली. हरण्या आणि बादलची गाडी 7व्या क्रमांकासाठी पात्र केली चिमा ड्रायव्हर नरसिंगपूरकरांनी.
सुंदर असं भव्य दिव्य मैदान मच्छिंद्रनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं गडकरांचं मैदान आणि आजच्या मैदानातील 6व्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 2 वर नवली गाडी हुसेन बबलू संदे पेटनाका कुमारी आयशा इंडिशेठ पाटील नेवरी मुंबई या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. हुसेन बबलू भैया संदीप पेटनाका यांचा या ठिकाणी पिस्टन पाहिला आणि त्याच्यासोबत आयशा एनडी शेठ पाटील नेवरी मुंबई यांची 10-10 रायफल पाहिली. सुंदर अशी रायफल आणि पिस्टनची गाडी फायनलसाठी 6व्या क्रमांकासाठी पात्र केली सिद्धेश ड्रायव्हरने.
मच्छिंद्र देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं आजचं हे भव्य दिव्य मैदान आणि आजच्या मैदानातील 5 नंबर आणि 4 नंबर या दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली आणि दोन्ही क्रमांकाला या ठिकाणी सामना निकाल घोषित केला. तास क्रमांक 1 वर गाडी श्रीनाथ कृपा विठ्ठलाबा किल्ले मच्छिंद्रगड आणि तास क्रमांक 3 वर गाडी शंभू महादेव प्रसन्न कैलासवासी मदन पलवान श्रद्धा रेठरे या दोन गाड्यांना सामना निकाल घोषित केला.
सुंदर अशा दोन गाड्या पाहिल्या. 1 नंबर तासावर गाडी पाहिली विठ्ठलाबा किल्ले मच्छिंद्रगडकरांचा बिंदास आणि त्याच्यासोबत सातारा ज्वेलर्स सातारा संजय पोतेकर शेंद्रे शेंद्रे सातारकरांचा अर्जुन पाहिला आणि दुसरी गाडी पाहिली शंभू महादेव प्रसन्न कैलासवासी मदन पलवान श्रद्धा रेठरे आनंदाप्पा रेटरेकरांचा घरचा साज पाहिला राजा आणि बिबट्या. दोन्ही गाड्या या ठिकाणी 4 आणि 5 नंबरसाठी पात्र झाल्या. या दोन्ही बैलगाडी मालकांना चौथा आणि पाचवा क्रमांकाचं बक्षीस एकत्र करून दिलं जाणार आणि ढालीसाठी या ठिकाणी चिठ्ठी टाकली जाणार.
श्री मच्छिंद्रनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं किल्ले मच्छिंद्र गडकरांचं भव्य दिव्य मैदान. आजच्या मैदानातील 3 नंबरचा मान पटकवला तास क्रमांक 4 नली गाडी शिवराज मधने किल्ले मच्छिंद्रगड या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली डेप्युटी सरपंच मोहनराव मदने किल्ले मच्छिंद्रगडकरांचा सुंदर आणि त्याच्यासोबत पाहिला अमोल माने नरसिंगपूरकरांचा अंजीर. ह्या आजच्या मैदानातील अंजीर आणि सुंदर तिसऱ्या क्रमांकासाठी गाडी पात्र केली नागुडाईवर बहेकरांनी.
श्री मच्छिंद्रनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं किल्ले मच्छिंद्रगडकरांचं भव्य आणि दिव्य असं मैदान. आजच्या मैदानातील 2 नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक 6 वर नळली गाडी बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड, मौलाला सय्यद किल्ले मच्छिंद्रगड यांचा राजा आणि त्याच्यासोबत पाहिला भास्कर शेठ जाधव बोरगाव, जयेश शेठ, कल्पेश शेठ, रणजित शेठ आणि साहिल शेठ दिवा मुंबई यांचा या ठिकाणी डमरू पाहिला. सुंदर अशी डमरूची गाडी, डमरू आणि राजाची गाडी दुसऱ्या क्रमांकासाठी पात्र केली बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगडकरांनी.
श्री मच्छिंद्रनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं किल्ले मच्छिंद्रगडकरांचं भव्य आणि दिव्य असं मैदान, एक पारंपरिक ऐतिहासिक मैदान आणि आजच्या मैदानातील 1 नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक 5 नवली गाडी जय हनुमान प्रसन्न कुणाल भाऊ नांगरे 7878 पक्षा आणि कैलासवासी विकास पाटील आप्पा एडेवांगी आणि या गाडीचा या ठिकाणी प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली विश्वजित पाटील एडे मच्छिंद्रगड, सागर ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड, कृष्णा ज्वेलर्स किल्ले मच्छिंद्रगड आणि कुंडलिक ड्रायव्हर असदकरांचा भवानी पाल आणि त्याच्यासोबत कुणाल नांगरे वांगीकरांचा 78 78 पक्षा पाहिला. सुंदर अशी पक्षा आणि भवानीची गाडी 1 नंबरसाठी पात्र केली भैया ड्रायव्हर बांबोडेकरांनी.
विजय सर्व बैलगाडी मालकांचा चालकांचा हार्दिक अभिनंदन आहे. कैलासवासी कुंडलिक ड्रायव्हर असद यांच्याकडून या ठिकाणी झेंडा पंताला या ठिकाणी.